की ये कुठालचे तुम्ही? कुठून आले? कुठून? नांदगाव. सहल आलेली का? आणि खोल समुद्रात जायचं नाही, अलीकडच्या किनाऱ्यावरती थांबायचं, पुढं जाणार नाही याची दक्षता घेणार. सर कुठे आहे तुमचे? थांबा, पुढं नका पडू. सर आलो सर. हा, सरला आल्याशिवाय समोर जायचं नाही. हा, जे पण तुमचे टीचर असाल त्यांचे रूल फॉलो करा. समुद्रात खोलवरती जाऊ नका. हे त्यांचे गुरुजी आहे. हा हो, Nitesh jadhav Vlogs म्हणून आहे. राजू सापका आणि गोटू शेट आलेली आहे इथं बीचवरती. बघू आता त्यांना विचारून आपण पाण्यात जायचं की नाही, इथं काय करायचं, पाण्यात जायचं की नाही जायचं?
वेळेअभावी आपण आज जाऊ शकत नाही पाण्यामध्ये.
हां.
आपल्याकडे वेळ नसल्यामुळे आज आपण फक्त नजाऱ्याचं दर्शन घेऊ आणि फुल एन्जॉय करू आणि तसं निघून जाऊया. मग नेक्स्ट टाइम आपण बघूया.
बरं, तरी तुम्हाला बीच कसा वाटला?
बीच अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे खूप मनमोहक आहे आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण इथून जाऊच नाही. म्हणून मी सर्वांना एकदा तुम्हाला सजेस्ट करेल की लाईफमध्ये एकदा तरी या बीचला व्हिजिट द्या.
पर पर्सन याचा राईडचा 200 रुपये का? बरं, बरं, बाईकचा राईड पर पर्सन 200 रुपये. आणि त्यामध्ये तुम्ही स्वतः चालवायला देणार का?
तुम्ही वन साईड असलं गाडी चालवा, तुम्हाला
हो का? बरं बरं, ठीक आहे, चालेल, बघतो.
तुम्ही पण आनंद घ्या.
ठीक आहे, चालेल. तुम्ही कधी काशीद बीचला आले तर ही अशी बाईक असती समुद्र किनाऱ्यावरती, मस्त तुमचा बाळाला बाईक रायडिंग करायला मिळते. आणि हिचा जो चार्ज आहे तो पर पर्सन 200 रुपये आहे. आणि तुम्ही फॅमिलीसोबत जरी इथं येण्याचा विचार करता आल तर नक्कीच इथं या. खूप सुंदर असा बीच आहे. बीचवरती तर एक खूप सुंदर असा बीच आहे, तर नक्कीच या बीचला व्हिजिट करण्यासाठी यावं. तर आपण करतो मित्रांनो बाईक रायडिंग आता. अरे घ्या.
स्टार्टिंग पासून दाखव त्यांना, पुढं पुढे आला तर समुद्र बी आला पाहिजे.
हा घे घे, हा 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 घे, समुद्र पण घेतो. हे समुद्राच्या किनाऱ्यावरती गोटू शेट करत आहे आमचे रायडिंग.
बाईक फक्त समुद्रात नका जाऊ, येऊ द्या इकडं बाहेर. आता तुम्ही पण जर Kashid Beachला आले तर या भैयाचं नाव काय आहे?
ओमकार रोडकर.
ओमकार. ओमकार भैयाकडून नक्कीच रायडिंग करा, खूप छान असा फील आहे त्यांचा.
आहे ते.
हां, यांचं नाव काय, तुमचं नाव काय भैया?
माझं नाव धीरज.
धीरज.
हे बघा, एक आहे तो घोड्यावाला.
हे हॉर्स रायडिंगवाले पण आहे इथं. हॉर्सची रायडिंगचं प्राईस काय आहे आपल्या?
हे 200 सर राऊंडला आणि रायडिंग केली तर 600 रुपये सर.
रायडिंग केली तर 600 रुपये.
600 रुपये रायडिंगला. व्हिडिओ आम्हीच देतो बनवून.
हो का, बरं. व्हिडिओ पण बनवून देणार. जर तुम्ही पण कधी फॅमिलीसोबत येत असाल तर हे व्हिडिओ पण बनवून देणार तुमच्या लाईफचा, तुमच्यासाठी कायमचं एक अस्मरणीय क्षण तुमचा सेव्ह होऊन जाणार तुमच्या लाईफचा. तर खूप छान असा फील आहे Kashid Beach. तुम्हाला गोव्याला जाण्याची काहीच गरज नाही, गोव्यापेक्षाही हा छान समुद्र आहे इथं, कमी खर्चात तो पण अल्प दरात.
कमी खर्च.
आणि गोव्याला जाण्यापेक्षा तुम्ही Kashid Beachला नक्कीच या. हे बघा आता आमचे राजू साहेब पण आलेले आहे Kashid Beachला. ते पुढच्या वेळेत परत येणार आहे का तुम्ही? नक्कीच का? हे सर्व आहे, तुम्ही कॅश पेमेंट, ऑनलाईन पेमेंट पण करू शकता.
सर्व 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 ऑल.
हे बघा किती हॉर्स आलेले, खूप सारे हॉर्स, हां, खूप सारे हॉर्स आलेले आहेत तिथं आता.
हे बघा, डायरेक्ट स्कॅनर आहेत, बनवून घेतलेले आहेत.
ब्लॉग बनवता?
हो,
व्हेरी गुड.
हे बघा हॉर्स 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 हॉर्स,
तर घोड्यावर राईड करूया आपण आता, जाऊया सगळे हॉर्स रायडिंगला.
खूप सारे हॉर्स आलेले आहेत तिथं आता. तर आता आमचे राजू साहेब करणार आहे हॉर्स रायडिंग. बस हो साहेब रायडिंगला. हा फेमस आहे, फेमस हॉर्सवर बसतोय आम्ही आता. हा फेमस, हा हे चेतक आहे.
नाही नाही, तुम्ही सुंदर, तुम्ही सुंदर वर. हो, सुंदर वर इकडे या.
अरे व्हिडिओ नित्या.
ओ, मी व्हिडिओ काढतो ना.
नाही, तसं नाही. नाही. हे रव्या बसव त्यांना अर्धे जण.
हा हा, टाका भाई साहेब.
हो, शिव घ्या घोडा.
बर, मी आता बसतोय बॉसवरती.
साईड घोडा देतो साहेब. ओ साहेब, या तुम्ही इकडे.
हा याचं नाव आहे बॉस, बॉसचे मला <laughs> नाही हो, आता बसतो त्या मला.
मी आहे बॉसचा मालक ज्ञानेश्वर झोरे. हा आहे रवी.
आता राजू साहेब पण बसलेले आमचे हॉर्सवरती. आता हे गोटू शेठ पण बसलेले, इलास काळी पण बसलेले.
ओ राजू साहेब आपल्याकडे बसलेला आहे. ओ साहेब, आपल्याकडे बसलेला आहे.
हा ये रव्या शेठ है हमारे रवि भाई के तरफ भी तुम कभी तुम्ही जर कधी Kashid Beachला आले तर रवी भाऊ विचारा नक्की, रवी भाऊ तुम्हाला कोणी पण सांगेल.
ए रवीन भाई, रवी भाऊला नक्की भेट द्या.
हा
कशी झापूक झुपूक
मित्रा
हा
आहे इकडे. दादा इथं पण
चांगली गौ राजू साहेब हॉर्स रायडिंग.
ए गोटू नित्या फोटो व्हिडिओ घे माझा, काल पण नाही आला व्हिडिओ.
हो बर. <laughs> हाँ,
हा भीती वाटवली.
काय दादा, घाबरू नका, मी आहे ना.
अरे डरने की क्या है बात, जब साथ हो बॉस.
डर के आगे जीत है.
मार्टिन फिओ. <laughs> हे गोटू शेठ बसलेले आहे फेमस घोड्यावरती.
सुंदर सुंदर आहे.
सुंदर राजू साहेब बसलेले.
एक मिनिट, हा पकडा इथं इथं.
हा हा
हा तो चेते काही हा बॉस आहे. चारी घोड्यांच्या नावावर टॉप आहे.
ग्रुप मध्ये घ्या, ग्रुप मध्ये सगळ्या.
द्या कॅमेरा.
कैमरे में जल्दी फोकस करो. चारों भाई चारों दबाई.
हाय, आम्ही आता करत आहोत हॉर्स रायडिंग. हा आहे बॉस, हा आहे चेतक, हा आहे सुंदर आणि तो आहे फेमस.
चला, आता राईड करत आहेत साहेब. आता त्यांना घोड्याचं ते राईड कसे होणार आहे ते तुम्हाला सांगणार आहेत सर.
असे चार घोड्यांचे चार नाव आहे. तर आम्ही आता
आता त्यांना स्वतःला चालवायला देणार आहे. आम्ही गाईड करणार आणि ते स्वतः घेऊन जाणार आहे. चला फेमस चला.
यांनी आम्हाला स्वतः घोडा चालवण्यासाठी दिलेला आहे.
ओके ओके.
अरे बॉस, अरे हे
कसं वाटू राहिलं तुम्हाला?
घोड्यावरचा फील एक नंबर आहे. खूप असं छान अशी रायडिंग आहे. गोव्याला काहीच नाही हो.
तू पलीकडे घे ना ओ भाऊ, पलीकडे घे, तिकडचा तिकडचा इकडचा वाट इकडचा तो पाय सांगायला राहिला.
हां, ये रे चेतक बॉस. बॉस, गोव्याला काहीच नाही. लोक गोव्याला जातात कशा करता मला तेच कळत नाही.
ए मित्रा, कसा तू?
येस ना.
पाय मारा, पाय मारा.
हां हां हां
चल चल.
बॉस बॉस, चलो बॉस. गोव्याला जाण्यापेक्षा तुम्ही नक्कीच इकडे या आणि समुद्र किनाऱ्यावरती एन्जॉय करा. आणि खूप असा सुंदर असा बीच आहे काशीद आणि पुणे आणि मुंबईपासून खूपच अगदी जवळ आहे. तुम्ही एन्जॉय करण्यासाठी गोव्याला जाण्यात जाताच कशाला.
हो दादा, पतंग घ्या थोडा, जाऊ द्या आरामात, जाऊ द्या आरामात.
बर,
एवढे व्हिडिओ कॉलिंग
हे पहा समुद्र किनाऱ्यावरती काही कपल एन्जॉय करत.
60च्या स्पीडला घ्यायचं का?
अरे बॉस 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 बॉस, रुको बॉस.
ए सुंदर, इकडे घ्या वर.
फिरले का कधी ऑटोमॅटिक?
त्याचा ठिकाणा आहे, ठिकाणा ठिकाणा पुणे का जो ठिकाना है उस.
बघा, घोड्यांचा राऊंड बघा चले बॉस, चले.
हाँ चलो बॉस, चलो चलो, आगे पीछे चलो अभी.
हा बॉस पोटी करू राहिला, बॉस पोटी करू राहिला ना.
हाँ ठिकाणा ये. आणि हे घोडे अगदीशे तुम्ही घोड्यावरची रायडिंग बिलकुल सेफ आहे. अगदीशे छान प्रकारे घोडे हे जे हॉर्स असतात हे ट्रेन केलेले असतात, त्याच्यावरती तुम्हाला बसण्यासाठी काहीही टेन्शन नाही पडण्याचं वगैरे, ते बिलकुल कुठंही जात नाही. स्वतः तुम्ही सेल्फमध्ये रायडिंग करू शकता. तुम्ही व्हिडिओ फोटो काढण्यासाठी खूप असं छान असा फील येतो. तर तुम्ही नक्कीच या, वेल ट्रेनेड हॉर्स आहे यांच्याकडं.
पाय मारा एकदा, पाय मारा. ए टाच मारा पाठी.
हां हां
चले.
हां,
पाय मारा जोरात येत.
हा
मारा पाय, पाय हट हट, पाय मारा, हट, पाय पाठी पाठी पाठी.
हा आ गया हमारा बॉस. रुक.
बोला, काय बोलायचं?
खूप आजचा चांगला एक्सपिरियन्स होता. मी बॉसवरती बसलेलो होतो. हे राजू बसला होता चेतकवरती, विलास बसला होता सुंदरवरती आणि गोटू बसला होता फेमसवरती. खूप असा छान अशी रायडिंग होती. तुम्ही जर कधी काशीद बीचला आले तर यांना विचारा फेमस बॉस कुठे मिळेल, तर खूप बॉस तर खूप सुंदर वाटला मला.
असे व्हिडिओ बनवून भेटणार तुम्हाला.
फेमस चेतक पण खूप छान आहे.
चला आता भूक लागली मला.
माझं ज्ञानेश्वर झोरे.
ज्ञानेश्वर जोरे आणि
हा, इन्स्टा ID आहे ज्ञानेश्वर झोरे हॉर्स लवर बॉस.
हॉर्स तुम्ही डेलीला असता इथं?
रोजचे डेली.
आणि हा बीच का सकाळपासून केव्हा चालू होतो?
7 वाजता चालू होतं सकाळी, संध्याकाळी 6 वाजता बंद होतं.
6 वाजता हॉर्स रायडिंग वगैरे साठी बंद होऊन जाते.
सर्व चालू असतं, हॉर्स रायडिंग दिवसभर चालू असतं.
हा, हॉर्स रायडिंग बंद होते.
हा,
तुम्ही संध्याकाळी 9-10 वाजेस परत निवांत बसू शकता वाळूमध्ये.
आणि एकदम असा गोव्यासारखा, गोव्यापेक्षाही सुंदर बीच आहे.
फुल फिलिंग भेटणार तुम्हाला इथं पाण्यामध्ये.
तुम्हाला गोव्याला जाण्याची काहीच गरज नाही. आणि इथं हॉर्स रायडिंग गोव्याला तुम्हाला ह्या ॲक्टिव्हिटी करायला पण मिळणार नाही.
गोव्याला ॲक्टिव्ह हॉर्स रायडिंग नाही, ते वॉटर स्पोर्टच आहेत गोव्याला.
हां,
इथं पॅरासिलिंग वगैरे भरपूर आहे सदा.
तर सर्व आहे.
पॅरासिलिंग पण आहे का?
हो, आहे आहे.
जे गोव्याला ॲक्टिव्हिटी
पॅरासिलिंगचा टायमिंग वगैरे काय असतो?
9 नंतर येतात सर्व.
9, 9:30 नंतर वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्ह असतात.
9 नंतर पॅरासिलिंग. आणि पॅरासिलिंगचं चार्ज वगैरे काय असतो तरी?
एकाचे 1000 आहेत, पेअरचे 1500.
जर कपल असलं तर 1500, 1500 आणि जर सिंगल पर्सन असलं तर 1000.
सिंगल असलं तर 1000.
ओके, चालेल. आम्ही रायडिंग केलेली आहे. खूप असा एक्सपिरियन्स, चांगला एक्सपिरियन्स होता आमचा. तर तुम्ही पण जे पण आमचे व्हिडिओ बघून येणार असेल त्यांनी इकडे यावे आणि नक्कीच काशीद बीचचा अनुभव घ्यावा.
आम्हाला भेट द्यावं.
आणि यांचं दादाचं नाव काय आहे?
संदीप बावधने.
संजीव बावधने आणि दादाचं ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
आणि यांच्या घोड्याचं नाव होतं एकाचं बॉस, फेमस, चेतक आणि सुंदर. असे खूप असे छान असे हॉर्स वाटले आम्हाला. खूप वेल ट्रेनेड होते तुम्हाला. त्यामुळे याच्यावर जे हॉर्स रायडिंगचे जे चार्जेस आहे ते 200 रुपये पर पर्सन आहे, पण त्यामध्ये ते आपल्याला स्वतः हॉर्स रायडिंग करायला देतात. आणि यांचे जे हॉर्स आहे ते खूप वेल ट्रेनेड आहे. तर तुम्ही इथं जर आले तर नक्कीच हॉर्स रायडिंग यांच्याकडूनच करा.
आपल्या सुंदरचे व्हिडिओ, फेमसचे व्हिडिओ घ्या, आता पळून दाखवतो.
हो, पळून दाखवणार आहे आपल्याला.
तिकडून मी आणा एकदा हो.
हा
हे बघा, हे बघा, फेमस खूप किती पळतोय इथं. हे त्यांचे ट्रेनर आहे. ट्रेनर असल्यामुळं त्यांना बीचवर आता जाम अशी गर्दी व्हायला लागलेली आहे. बरेचसे कपल वगैरे पण यायला लागलेले आहे. आणि तरी आज विकेंड पण नाही आहे, तरी खूप गर्दी आहे. विकेंडला तर खूप गर्दी असते इथं. इथं बॅनरवरती काही रेट लिहिलेले आहे. आता आपण ते दाखवण्याकरता करतो. इथं दाखवू तुम्हाला वॉटरफॉलचे रेट काय आहे इथलचे. तर हे बघू शकता, जी मोटर बोटचे जे रायडिंग आहे मोटर बोट आणि जी ड्रॅगन राईड आहे तिचे 300 रुपये पर पर्सन आहे. बँड वॅगन राईड आहे एक, तिचे 250 आहे. बंफर राईड आहे तिचे 250 आहे. आणि जेटकी राईड आहे तिचे 400 आणि जर कपल असेल तर 600. आणि बनाना बोटचे पर पर्सन 250, त्यात कमी जादा निगोशिएबल होऊ शकतात. हा आहे अरेबियन सी kashid Beach, खूप असा सुंदर असा बीच आहे. तर नक्कीच इथं कधीतरी व्हिजिट करण्यासाठी यावं. आणि इथून आपण समोर जाणार आहोत आता अलिबागसाठी. पहिला नाश्ता करूया ना. मित्रांनो, दुनिया ही कधीच कोणाकरता थांबत नाही, त्यामुळं तुम्ही लाईफमध्ये कधीतरी बाहेर फिरा, एन्जॉय करा, आनंद घ्या. प्रेक्षणीय जे स्थळ तुम्हाला आवडते ते नक्कीच बघा. आणि इथं काशीद बीचवरती ज्या नाश्त्याच्या हॉटेल वगैरे, जर तुम्ही समुद्रात गेला तर समुद्रातलं पाणी हे खारं असतं मुख्यतः. खारं पाणी असल्यामुळं तुम्हाला जर आंघोळ गिंघोळ करायची झाली तर इथं 25 रुपयामध्ये ते पाणी आणि त्यांचं बाथरूम यूज करण्यासाठी देतात, त्याचा 25 रुपये चार्ज आहे. तर तुम्ही इथं म्हणजे तुम्हाला रूम वगैरे करण्याची पण काही आवश्यकता नाही, जर तुम्हाला नुसतं फ्रेश व्हायचं असेल तर. आता आपण झोक्यात आराम करू जाऊ. हे बघा, आता हिला स्टाईल असं हे बनवायचं म्हणते काय. हो, नाश्त्यामध्ये काय घेतलं? पोहा, आमलेट. आमलेटची टेस्ट कशी आहे? तुम्ही काय घेतलं होतं मॅगी टेस्ट याच्यामध्ये?
मॅगी.
मॅगी मी यांनी घेतली होती गोटी चटणी मॅगी. इकडं आता मी घेतलं होतं आमलेट पाव.
हे बघ, मॅगी दाखव वाटलं. हे मॅगी.
मॅगी आणि आमलेट. तर आता मी एकदा तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की आमलेट कसं आहे. तर टेस्ट तर उत्तमच आहे. मी फर्स्ट टेस्ट केलेला आहे, पण एकदा परत एकदा
बघ.
पाणी थोडा आहे.
एक नंबर अप्रतिम. आणि समोरच असा बीच आहे, तुम्ही बघू शकता.
उलट नाही होतं माझं. जॅकेट घ्यायला जाऊ दे, उलट झालं की मग डबल काढतील.
आणि समोरच बीच दिसतोय का बघा. आम्ही आणि बीचवरच आम्ही नाश्ता करताय. नाश्ता खूप सुंदर आहे. आम्हाला इकडं कोकणामध्ये जेवण खूप चांगल्या दर्जाचं मिळालं. मुरुडला झालं, जसं काशीदला झालं आणि आता काशीद बीचवरती पण तर जेवण खूप चांगलं आहे. तुम्ही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातून येत असाल तर त्या तुमच्या चवीनुसार पण इकडे तुम्हाला जेवण मिळून जाईल.
जागेवर थांबतो शेट.
खूप चांगलं जेवण आहे.
नाही बागाची गाडी.
मित्रांनो, फायनली आपला kashid Beach हा एक्सप्लोअर करून झालेला आहे. इकडच्या ॲक्टिव्हिटी, जेवण वगैरेबद्दल सगळं काही तुम्हाला माहिती आम्ही दिलेली आहे. आणि आता आपण इथून निघणार आहोत पुढं अलिबागसाठी. तर तुम्हाला पण काशीदला जर यायचं असेल तर त्याची डिटेल आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पण दिली, तरी एकदा परत देऊन टाकतो. इथून पुण्या मुंबईवरून याचा काशीद बीचचं जे अंतर आहे ते 128 किलोमीटर आहे आणि पुण्यापासून याचं जे अंतर आहे ते 174 किलोमीटर आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून तुम्ही इथं आरामशीर पोहोचू शकता. त्यामुळं तुम्हाला जर इथं यायचं असेल तर रेल्वे, बस, ट्रान्सपोर्टचे सर्व सुविधा अवेलेबल आहे. प्रायव्हेट टॅक्सी वगैरे तुम्ही कशानं पण इथं येऊ शकता. तर नक्कीच काशीद बीचला यायचं असेल तुम्ही इथं व्हिजिट करा. खूप छान असा व्ह्यू आहे, खूप सुंदर असा समुद्र किनारा आहे, स्वच्छ आहे. जसा गोव्याचा समुद्र स्वच्छ किनारा आहे त्यापेक्षा स्वच्छ किनारा आहे. तुम्हाला गोव्याला जाण्याची काहीच गरज नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर लवकरच भेटूया मित्रांनो आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हा मुरुड काशीद रोड.